संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्याच्यामध्ये क्षमता असते. असा कोणताच माणूस नाही की त्यांच्या आयुष्यात समस्या नाही आणि अशी कोणतीच समस्या नाही की जिचं उत्तर नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपण देवघर आणि देव्हारा याविषयी बोलणार आहोत. ज्या घरात देवघर नाही अशा घराला आध्यात्मिक भाषेत स्मशान संबोधले जाते. एखादी व्यक्ती नोकरी व्यवसायानिमित्त जर आई वडील यांच्यापासून दूर दुसऱ्या गावी राहत असेल तर स्वतंत्र देव्हारा तुम्ही अवश्य करा. देव्हारा लाकडी असावा, त्याला कळस असू नये. देव्हारा घरातील ईशान्य दिशेस किंवा पश्चिमेकडे तोंड करून असावा. देव्हाऱ्यात तुम्ही गणपती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा, नंदी, नाग असलेली शंकराची पिंड, कुलदेवी, कुलदैवत तसेच आराध्य दैवत यांचे टाक व स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तुम्ही देवघरात अवश्य ठेवा. तसेच प्रथा असलेले पितरांचे टाकसुद्धा तुम्ही देवघरात ठेवू शकता. नंतर मूर्ती एक किंवा किंवा टाक तीन इंचपेक्षा जास्त उंची असू नयेत हे तुम्ही लक्षात ठेवा. देवा देवघरात देवांच्या दोन किंवा जास्त मूर्ती ठेवू नयेत. एक मूर्ती आणि एक फोटो ठेवला तर तुम्ही चालेल. भग्न अवस्थेतील मूर्ती बदलावी व जुनी मूर्ती विधिवत विसर्जित करावी. जर तुमच्या मूर्तीला तडा गेलेला असेल, फुटलेले असेल किंवा इतर काही गोष्टी झालेल्या असतील तर ती मूर्ती तुम्ही बदला आणि त्याचे जागी तुम्ही नवीन मूर्ती घेऊ शकता. सापडलेले, दुसऱ्याने भेट दिलेले तसेच बुडिताचे देव देव्हाऱ्यात पूजू नये. हे तुम्हाला सांगितलंच असेल की तुम्हाला कोणी जर भेट दिली असेल तर ते भेट दिलेली वस्तू किंवा देव तुम्ही पूजू नये. मुंजोबा, साती अस्त्रा यासारखी सेंद्रिय दैवते, मारुती, शनी यांच्या मूर्ती घरात ठेवूच नाही. यांच्या मूर्ती काय फोटोसुद्धा तुम्ही घरात ठेवू नका असं सांगितलं जातं. भगवान शंकराचा निवास स्मशानात असल्याने घरात कुठलेही त्यांचा फोटो किंवा मूर्ती असू नये. त्यामुळे घराला स्मशानासारखी अवकळा येते. तुमच्या घरात जर शंकर आणि माता पार्वती आणि गणपती हा जो फोटो असतो तो बऱ्याच घरात असतो, परंतु तुम्ही ते ठेवू नका, कारण तो फोटो असं काही ठिकाणी दुकानात किंवा व्यवसाय जिथं करतात तिथं ठेवलेला ठीक आहे, परंतु घरात आपल्याला हा फोटो ठेवायचा नाही. घरात आपल्याला महादेवाच्या पिंडीची पूजा करायची असते, त्यामुळे तुम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवत जा. देवा देव्हारातील यंत्र म्हणजे देवतेचे आसन असते, त्यामुळं यंत्र कधीही उभे ठेवू नये हे लक्षात ठेवा.
सकाळ आणि संध्याकाळ तुम्ही घरात बनवलेला अन्नाचा नैवेद्य देवाला अवश्य दाखवा. तुमच्या घरात जी काही भाजी भाकरी बनती त्याचा नैवेद्य तुम्ही देवाला अवश्य दाखवा. असं नाही की तुम्ही पंचपक्वानाचा नैवेद्य देवाला दाखवावा. तुम्ही जे काही तुमची स खाण्यासाठी बनवता, मग ती भाजी भाकर का असताना तो नैवेद्य तुम्ही देवाला अवश्य दाखवत जावा. ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद मिळवा. रोज तीन अध्याय आणि अकरा माळी करण्याचा प्रयत्न करा आणि दिवसभर आपल्या मुखामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करा. स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच तारते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.